लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठी सर्वच पक्ष संपूर्ण ताकदीनिशी प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत. पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग असून आम्ही तो मिळवूच, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. ते आज पश्चिम बंगालमधल्या हुगळी इथल्या प्रचारसभेत बोलत होते. इंडिया आघाडी सत्तेत असतानाची काश्मीरमधली स्थिती आता पूर्णपणे बदलली आहे, असं शहा म्हणाले.
भाइयों बहनों, जब इंडिया अलायंस का शासन था, हमारे कश्मीर में हड़तालें पड़ती थी. आज मोदी जी का प्रभाव देखिए, कश्मीर के भारत के हिस्से में हड़ताल नहीं होती है, पाक ऑक्यूपाई कश्मीर में हड़ताल होती है. पाक कॉपी को पहले नारे आजादी के यहां लगते थे, यहां पर आजादी के नारे लगते कश्मीर में, अब पाक ऑक्यूपाई कश्मीर में आजादी के नारे लगे. पहले यहां पत्थरबाजी होती थी, आज वहां पत्थरबाजी होती है.
केंद्रशासित प्रदेश असलेल्या काश्मीरला 2 कोटी पर्यटकांनी भेट देऊन नवा विक्रम प्रस्थापित झाला आहे. तर पाकव्याप्त काश्मीरमध्ये गव्हाच्या किमती गगनाला भिडल्या असल्याचं शहा यांनी नमूद केलं. कलम 370 हटवू नये अशी मागणी विरोधी पक्ष करत होते, मात्र हे कलम हटवल्याचे सकारात्मक परिणाम झाले असल्याचं ते म्हणाले. त्यानंतर अमित शहा यांनी ओडिसाच्या गंजम इथे सभेला संबोधित केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात राबवलेल्या अनेक योजनांचा लाभ ओडिसातल्या जनतेला नवीन पटनायक यांच्या सरकारमुळे नाही मिळाला. गेल्या 25 वर्षात इथल्या मुख्यमंत्र्यांनी ओडिसाला विकास खुंटवला असं त्यांनी सांगितलं. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी बिहारच्या मोतिहारी इथे जनसभेला संबोधित केलं. काँग्रेस हा फसवा आणि दिशाभूल करणारा पक्ष असल्याचा आरोप त्यांनी केला. भारत निरक्षर देश असून भारताला डिजिटल क्रांतीची गरज नाही अशी काँग्रेसची भूमिका होती. मात्र सध्या देशातले छोटे व्यावसायिकही डिजिटल माध्यमातून आर्थिक व्यवहार करत असल्याचं नड्डा यांनी सांगितलं. त्यानंतर नड्डा यांची पश्चिम बंगालमध्ये सभा होणार आहे. पश्चिम बंगालचा दौरा आटोपल्यानंतर ते ओडिसामध्ये भाजपा कार्यकर्त्यांसोबत बैठक घेणार आहेत.